गेल्या काही दिवसांपासून चर्चेत असणारे कृषी मंत्री manikrao kokate हे पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात आलेत. त्यांनी पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावर वादग्रस्त वक्तव्य केलंय. manikrao kokate हे नेमकं काय बोललेत? शेतकऱ्यांना कर्जमाफीचे आश्वासन दिलेले पूर्ण होईल का? सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. महाराष्ट्रात महायुतीचं सरकार पुन्हा एकदा सत्तेत येऊन आता जवळपास 4 महिने झालेत. मात्र विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात महायुतीच्या नेत्यांनी दिलेल्या आश्वासनांची पूर्तता अद्याप देखील सरकार करत नसल्याचं पाहायला मिळतंय. महायुतीमधील भाजप, एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांच्या नेत्यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र आता सरकार सत्तेत येताच सर्व घोषणा हवेतच विरल्या का, असा प्रश्न देखील आता उपस्थित होतोय. राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी होईल अशी आशा लागलेली असतानाच काही दिवसांपूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कर्जमाफी संदर्भात मोठं भाष्य करत शेतकऱ्यांनी आपापले कर्ज भरण्याचे त्यांनी सांगितले. यावरून अजित पवार यांच्यावर विरोधकांनी टीकेची झोड उठवली. यानंतर आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते तसेच कृषी मंत्री manikrao kokate यांनीही कर्जमाफीवरून शेतकऱ्यांना सुनावलंय. कर्ज घेता आणि 5-10 वर्ष कर्जमाफीची वाट पाहता, कर्जमाफीच्या पैशांनी काय करता, असा अजब सवाल करत कृषी मंत्री manikrao kokate यांनी शेतकऱ्यांना चक्क सुनावलंय. राज्यातील अनेक भागात अवकाळी पावसाने हजेरी लावली असून अवकाळीमुळे राज्यातील विविध भागात पिकांचं मोठं नुकसान झालंय. या नुकसान झालेल्या पिकांची पाहणी करण्यासाठी कृषी मंत्री manikrao kokate नाशिकमधील माडसांगवी येथे आले होते. या पाहणीवेळी त्यांनी कर्जमाफीच्या मुद्द्यांवरून शेतकऱ्यांना सुनावलं. manikrao kokate नेमकं काय म्हणालेत हे पाहूयात.
बरं, मला एक सांगा, आता हे मीडिया चालू आहे, मीडिया समोर असं बोलत नाही. तुम्हाला कर्जमाफी झाल्यानंतर जे पैसे येतात त्या पैसे काय करता तुम्ही? शेतीमध्ये गुंतवणूक आहे एक रुपये तरी? सरकार शेतीमध्ये गुंतवणुकीला पैसे देणार तुम्हाला. आता कोकणाच्या माध्यमातून तुम्हाला पाईपलाईनला पैसे आहेत, इरिगेशनला पैसे आहेत, तुम्हाला क्रॉपला पैसे आहेत, शेततळ्याला पैसे आहेत, सगळ्याला पैसे आहेत. भांडवली गुंतवणूक कोण करतं? सरकार. शेतकरी करतं का? शेतकरी म्हणतो विम्याचे पैसे पाहिजे, याचे पैसे पाहिजे, मग साखरपुडे करा, मग लग्न करा. तर तोच विषय आहे ना. भांडवली गुंतवणूक शेतीमध्ये भांडवली गुंतवणूक.
गेल्या काही दिवसांपूर्वी manikrao kokate यांनी शेतकऱ्यांना पीक विमा योजनेवरून सुनावलं होतं. हल्ली भिकारी देखील 1 रुपया घेत नाही, आम्ही शेतकऱ्यांसाठी 1 रुपयात पीक विमा योजना लागू केली आहे. या वादग्रस्त वक्तव्यानंतर कोकाटे वादाच्या विळख्यात सापडले होते. तर अर्थसंकल्पीय अधिवेशनादरम्यान कृषी मंत्र्यांचा एक जुना घोटाळा उघडकीस आला होता. त्यामुळे विरोधकांकडून त्यांच्या राजीनाम्याची मागणीही केली जात होती.
आता अशातच कोकाटे यांनी नुकत्याच केलेल्या या विधानामुळे शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनीही त्यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. काय म्हणाले संजय राऊत हे पाहूयात.
हे manikrao kokate म्हणजे मला वाटतं कृषी क्षेत्रातले कुणाल कामरा झालेले आहेत. खरं म्हणजे manikrao kokate हे राजकारणामध्ये अनेक वर्ष आहेत, त्यांनी अशा प्रकारची विधानं करू नये शेतकऱ्यांना दुखवणारी. का करतायत ते अशी विधानं? अजित पवारांनी प्रफुल्ल पटेल, manikrao kokate अशा लोकांना जर लगाम नाही घातला तर त्यांचं काही खरं नाही. म्हणजे तिघांची जर भाषणं ऐकलीत तुम्ही तर त्यांनी बहुतेक कॉमेडी शो सुरू केलेले आहेत. स्वतः अजित पवार कॉमेडी शो करतायत सध्या. स्वतः त्यांचे जे काय राष्ट्रीय कार्याध्यक्ष काहीतरी आहेत पटेल, ते त्यांचा कॉमेडी शो सुरू आहे, तो पडतो. आणि राज्याचे कृषी मंत्री रोज शेतकऱ्यांची टिंगल करतायत, खिल्ली उडवतायत. काय झालं या राज्यात?
अवकाळी पावसामुळे नाशिकमध्ये शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. द्राक्ष बागा, कांदा उत्पादक शेतकऱ्यांवर अवकाळी पावसाने मोठं संकट आलंय. असं असतानाही कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांना केलेल्या या सवालावर आता राजकीय वर्तुळात मोठी टीका होते. तुम्हाला काय वाटतं, कृषी मंत्री manikrao kokate यांनी कर्जमाफीच्या मुद्द्यांवर केलेलं हे वादग्रस्त विधान योग्य आहे का? ज्या बळीराजामुळे आपल्याला दोन वेळच्या जेवणासाठी धान्य, भाजीपाला उपलब्ध होतो, त्यांना आणि त्यांच्या कष्टाला नेहमीच पाण्यात बघणं हे योग्य आहे का? याबद्दल तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करा आणि टाईम महाराष्ट्राला फॉलो करा. धन्यवाद.